सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना शुभ सकाळ. तर वार आहे मंगळवार आणि मागच्या शुक्रवारी जशी तुम्ही पूजा बघितली सेम तशीच पूजा अन्नपूर्णा मातेची केलेली आहे. तर भरपूर ताईंना अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करावी, अग्निदेवताची पूजा कशी करावी ह्याच्याबद्दल माहिती नसते. तर बघू शकता सुंदर अशी पूजा केलेली आहे, हळदी कुंकवाने अलंकारित केलेलं आहे, स्वस्तिक काढलेलं आहे. कारण बघा आपल्या दिवसाची सुरुवात ही आपल्या किचनमधून होते, रसोईमधून होते. कारण अन्न जेवढं तुम्ही सात्विक खाल किंवा जेवढी किचनमध्ये स्वच्छता ठेवाल, जित जितकं किचन पुजाल भजाल तेवढं तुमचं आरोग्य निरोगी आणि चांगलं राहतं. कोणताही आजार, आता बघा आजकाल शुगर होते, कॅन्सर होतं, बरेचसेच रोग होतात. कारण का एका रोगाचं कारण हे सुद्धा आहे की घरामध्ये अस्वच्छता आणि घरामधल्या ज्या आपण ज्याच्यावरती अन्न शिजवून खातो त्याची कधी विधिवत पूजा करत नाही. तर आपल्याला बघा पूर्वजापासून अगदी आपल्याकडं आजीपासून आपल्याकडं चुलीला पोतेरा द्यायचा, त्याला हळदी कुंकू लावायचं, चूल सारवायची ही परंपरा आधीपासून होती. पण काय झाले आता आपण से शहरामध्ये राहतो किंवा आता सिटीमध्ये चूल हा प्रकार किंवा आधी खेड्यापाड्यात सुद्धा राहिला नाहीये बरं का. पण चुलीला अन्न हे सगळ्यात उत्तम आणि आरोग्याला चांगलं आहे. पण कसं आपण सिटीमध्ये राहिल्यामुळं चूल आपल्याला मांडता येत नाहीये. आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये तर बघा आदिशक्ती आदि माया रूपामध्ये स्वामी यांची खूप छान अशी पूजा केलेली आहे. मी कस्तुरीचा धूप कोण लावलेला आहे बघू शकता, कस्तुरीचा धूप स्टिक लावलेली आहे, मी तुपाचा दिवा लावलेला आहे. आणि निरांजन तुम्ही जे बघताय ते चांदीच्या निरांजनमध्ये एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता आदिशक्ती आदि माया स्वरूपामध्ये अन्नपूर्णा आईची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. कोणी अन्नपूर्णा म्हणून पूजा करतं, कोणी स्वामींची आई रूपात पूजा करतं, स्वामींनी अंबाबाई आईच्या रूपात दर्शन तर दिलेलेच आहे. त्यामुळे ही मूर्ती भरपूर ताई त्यांच्या घरामध्ये ठेवतायत. आता मी डायनिंग टेबलवरती ठेवलेली आहे माझ्या, तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठेही ठेवू शकता, जिथं जागा असेल, कोपरा असेल किंवा अगदी शुक्रवारी मंगळवारी सुद्धा ह्याची विधिवत पूजा करू शकता. तर बघा अन्नपूर्णा प्रसन्न ही रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता आदिमाया आदिशक्ती स्वरूपामध्ये स्वामी यांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर जे तुम्ही बघताय अन्न हे पूर्ण ब्रह्म, आपल्या घरी पाहुणे नातेवाईक येतात, काही ना काही कार्यक्रम आपण ठेवतो, त्या निमित्ताने बघा कधी कधी उष्ट खरकट राखलं जातं, पण अन्न हे पूर्ण ब्रह्म हे समोर ठेवलं की माणूस ताटामधलं अन्न कधी फेकत नाही. त्यामुळे ही नेमप्लेट खास आपण बनवून घेतलेली आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता हा धूपकोन जो तुम्ही बघताय, हा धूपकोन जो आपल्याकडे आहे तो वेदाचा आहे, प्युअर शुद्ध वेदाचा धूपकोन आहे. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होते, आपल्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी तयार होते. त्याचबरोबर बघू शकता इथं मी विधिवत ह्या दिव्याचं म्हणजे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की आपल्याकडं बरोबर तीन तास चालतो, हा दिवा सुद्धा मी लावलेला आहे. कारण अग्निदेवता किंवा आपली रसोई स्वच्छ असेल, त्याला आपण पूजत असेल, भजत असेल, त्याची पूजा करत असेल तर आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलंच राहणार. कारण कसं असतं, एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी आपल्याला अन्नामधून मिळते आणि जे अन्न खाऊ आपण ते सात्विक असावं. त्याच्यामुळे कोणते रोग किंवा घरामध्ये नकारात्मक किंवा माणसामध्ये सुद्धा नकारात्मकता तयार होत नाही. जे अन्न ग्रहण कराल ते शुद्ध करा, चांगलं करा आणि सात्विक करा. तर अशीही बघा आपण आपल्याकडे अन्नपूर्णा माता, त्यासोबत बघा अग्निदेवताची विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर भरपूर ताईंनी मला हा प्रश्न विचारला की ताई गणपती बाप्पा तू किचनमध्ये का ठेवते? कारण मला खूप आवडतं, कारण मी त्यांच्याकडे बघून स्वयंपाक करत असते, त्याच्यामध्ये एक सकारात्मक आणि पॉझिटिव्ह भाव त्याच्यामध्ये सुद्धा उतरतात. त्यामुळे बघा मी नेहमी या गणपती बाप्पांची पूजा माझ्या किचनच्या वट्यावरती मी ठेवलेली आहे. त्यांना हे रेझिनमध्ये आहे, त्यांना पण मी हळदी कुंकू लावते, अलंकारित करते, पूजा करते. आमच्या घरी मांसाहार नॉनव्हेज वगैरे बनत नाहीये, आम्ही कोणीच ग्रहण पण करत नाही, खात नाहीये. त्यामुळे आम्ही आमच्या देवघरामध्ये, आम्ही आमच्या किचनवरती सगळ्या देवीदेवतांची अगदी सात्विकतेने पूजा करू शकतो. तर बघा सुंदर अशी अन्नपूर्णा माता आदिमाया आदिशक्ती स्वरूपात स्वामी इथं विराजमान झालेले आहेत. आणि तुम्ही सुद्धा अशी सुंदरशी मूर्ती आपल्याकडे ऑर्डर करू शकता आणि ज्या ताईंना हवी त्यांना विधिवत पूजा करून हा रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा मी गुलाबाचा धूप लावते, त्याचबरोबर मोगरा लावते. तर आज बघा जो धूपको धूपस्टिक आहे तो बघा कस्तुरीचा मी आज लावलेला आहे आपल्या पूजेसाठी. तर बघा सुंदर असा कस्तुरीचा धूपस्टिक सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता फुलाची परडी, ह्याच्यामधून मी फुलं वाहते सगळ्या देवी देवतांना आणि खूप छान आणि मला सुद्धा प्रसन्न, पॉझिटिव्ह, सकारात्मक वाटतं. त्याचबरोबर जे मी अलंकृत करण्यासाठी जे वा घेते त्याच्यामध्ये बघा हळद, त्याचबरोबर बघू शकता गुलाबजल, पवित्र जल असं मी मिक्स करून सगळ्यांना अलंकृत करते. म्हणजे हळद ला हळदीवरती कुंकुमी लावते नेहमीच, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर अशी सुंदर आणि छान अशी अन्नपूर्णा मातेची सकाळ सकाळी सर्वांना प्रसन्न करणारी, पॉझिटिव्ह वाटणारी, सकारात्मक वाटणारी आज पूजा झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी पूजा करायची आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे ही रुद्राक्षाची माळ आहे सर्टिफिकेट सोबत, तर एका ताईंची ऑर्डरची आहे. तर रुद्राक्षाची ओरिजिनल माळ सर्टिफिकेट सोबत आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. रुद्राक्षाची माळ क्वालिटी एक नंबर आहे बरं का आणि सर्टिफिकेट सोबत आहे. त्याचबरोबर बघू शकता आपण जो धूपकोन आता मी लावलेला आहे, हा जो धूपकोन तुम्ही बघताय हा वेदाचा धूपकोन आहे बरं का. आणि हा धूपकोन खूप सुंदर आहे, क्वालिटी खूप छान आहे आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर करते. तर असा मी हा धूपकोन सुद्धा पूजेसाठी लावलेला आहे. तर बघा इथं मी पूजा जी केली होती मनी मॅग्नेट पॅरेट माझ्या चांगल्या व्यवसायासाठी बघा ह्याला असं तुम्हाला ॲक्टिवेट करायचं आहे. तुमचा व्यवसाय दहा हजाराचा हो, पाच हजाराचा हो, जी तुमची इच्छा आहे ती बोलायची आहे. आजचा व्यवसाय माझा अगदी पन्नास हजाराचा हो झाला असं बोला. ह्याला ॲक्टिवेट करा. कारण हा बघा दगड जो आहे तो लक्ष्मी आकर्षित करणारा दगड आहे. ह्याला मनी मॅग्नेट पॅरेट असं म्हणतात आणि लक्ष्मी मातेला आकर्षित हा दगड करतो. तर ह्याला असा ॲक्टिवेट तुम्हाला धूप किंवा अगरबत्ती लावून सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं ठेवायचं आहे मध्यभागी. त्याच्यामध्ये बघा लक्ष्मीची मूर्ती ही चांदीची आहे माझ्याकडली. तर तुम्ही लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही ठेवलं तरी सुद्धा चालतात. तर ह्याला बघा असं हळदी कुंकू लावून अलंकृत करायचं आहे. तर असं ह्याला ॲक्टिवेट करायचं आहे तुमच्या व्यवसाय उद्योगासाठी. तर तुम्ही बघू शकता मी ॲक्टिवेट कशा प्रकारे केलेला आहे. तर हा मनी मॅग्नेट पॅरेट जो आहे तो लक्ष्मी आकर्षित करतो. हा झिबो कॉईन जो तुम्ही बघताय हा बिझनेस सक्सेसफुल करतो. त्याचबरोबर हा रोज कॉईन आहे आपल्याकडला, हा सो तुमचे नातेसंबंध कस्टमरचे, तर आपले कस्टमरचे नातेसंबंध चांगले म्हणजे व्यवसायामध्ये बघा रोज कॉईन, झिबो कॉईन आणि मनी मॅग्नेट पॅरेट हा असणं खूप गरजेचं आहे बरं का. त्याच्यामुळे काय होतं, आपला व्यवसाय हा खूप चांगला चालतो. त्याचबरोबर लक्ष्मी मातासुद्धा असायला पाहिजे. ही चांदीची लक्ष्मी माता आहे, तुम्हाला आपल्याकडं चांदीची लक्ष्मी माता, गणपती बाप्पासुद्धा मिळेल. त्यासोबत बघा मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेमसुद्धा तुम्ही ठेवू शकता. ह्याच्यामध्ये गायत्री मंत्र आहे. तुमच्या घरामध्ये बघा कोणताही आजार जर येणार असेल तर तो दूर होतो, कारण गायत्री मंत्राचं पठण आपण असं करत नाही. त्यामुळे घरामध्ये वगैरे अगदी समोर असेल तर आपण गायत्री मंत्र वगैरे म्हणतो आणि गायत्री मंत्राचे खूप चांगले अनुभव आहेत बरं का. गायत्री मंत्र पूर्ण आपलं आयुष्य निरोगी, चांगलं, सकारात्मक आणि धनदौलत ऐश्वर्याने भरून देतो, कारण गायत्री मंत्राची खूप वेगळी प्रचिती आहे. त्यामुळं तुम्ही रोज जास्त नाही पण अकरा वेळा का होईना गायत्री मंत्र नक्की म्हणा, असं धूप लावा. त्याच्यामुळे काय होतं, ह्या ज्या गोष्टी आहेत ॲक्टिवेट होतात. तर रोज कॉईन, झिबो कॉईनला सुद्धा तुम्हाला ॲक्टिवेट करायचं, म्हणायचे माझा व्यवसाय उद्योग जो आहे तो लाखो पटीने वाढलाय असं बोलायचं, कारण ह्याला अफर्मेशन तुम्हाला द्यावी लागते. तर बघा असं तुम्हाला धुरावरती ठेवून पुन्हा एकदा इथं तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर माझे माझ्या कस्टमरचे नातेसंबंध जे आहेत, माझा व्यवसाय चांगला चालावा आणि त्यांचे माझे नातेसंबंध चांगले टिकून राहावे म्हणून याला बघा असं अगदी धुरावरती तुम्हाला ॲक्टिवेट करायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावरती ठेवायचं आहे. तर ही अशी सेवा आहे, खूप वेळ लागत नाही. ह्याच्यामध्ये बघा पैशाचे पूर्ण नाणे मी ठेवलेले आहेत, तुम्ही सुद्धा असे नाणे ठेवा, कारण जेवढे येतील तुमच्याकडे, जसं जसं की पन्नास रुपये, शंभर रुपये जेवढे, आता माझ्याकडे जास्त आहेत म्हणून मी जास्त ठेवलेले आहेत. त्याचबरोबर बघा आपली तिजोरी कपाट ते सुद्धा चांगलं ठेवायचं आहे, कारण तिथं आपण लक्ष्मी माता ठेवत असतो. तर बघा हा हे माझं असं कपाट आहे, इथं माझे कॅश असते किंवा दागिने वगैरे असतात. तर बघू शकता हे असं कॅश बॉक्सचं माझं कपाट आहे. ह्याच्यामध्ये बघा मी ह्याच्या खाली असे धनं ठेवलेलं आहे, इथं असं फूल किंवा जी तुम्हाला मी सेवा सांगितली होती ही बाऊलची, तर ह्याच्यामध्ये बघा कस्तुरी बॅग आणि पैसे मी ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तर बघू शकता प्रत्येक शुक्रवारी सेवा करून ह्याच्यामधली अशी फुलं, आता ही सुकलेली फुलं आहेत ती मी साईडला काढते आणि त्याच्यामध्ये एक नवीन फूल ठेवत असते. तुम्ही गुलाबाचं ठेवा किंवा तुमच्याकडे जे फूल अवेलेबल असेल ते ठेवू शकता. तर असं हे तुम्ही कपाटामध्ये बघा कस्तुरी बॅग बघा, ह्याच्यामध्ये ही बघा कस्तुरी बॅग आहे, ह्याच्यामध्ये मी चांदीचा शिक्का कुंचन सेवेचा सुद्धा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा चांदीचा शिक्का तुमच्याकडे असणं खूप गरजेचं असतं आणि ह्याच्यामध्ये अशी कस्तुरी बॅग मी ठेवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही हे असं मी ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. जर बाउल स्टँड नसेल तर तुम्ही पोटली म्हणजे पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये किंवा पिवळ्या पोटलीमध्ये सुद्धा हे धन तुम्ही भरून ठेवू शकता. तर बघा ही अशी मी कॅश म्हणजे ही जी दहाच्या नोटा आहेत सिरियल वाईज आहेत. कालच एक ताई आले होते आपल्या शॉपवरती, आणि त्या ताईंनी मला दिलेल्या आहेत. तर ह्या मी माझ्या कपाटामध्ये ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता इथं असा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये पण काही कॅश आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये बघा काही कॅश आहे. तर मी अशा प्रकारे म्हणजे आपली जी लक्ष्मी येणारं कपाट जे असतं किंवा लॉकर असतं ते सुद्धा साफ स्वच्छ आणि चांगलं ठेवा, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल. त्याचबरोबर आसन एक तुम्ही द्या. तर इकडे ह्या साईडला बघा दागिने वगैरे बॉक्सेस आहेत. तर अशी तुम्ही धनधान्याची सुद्धा तुमच्या पूजा करा, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकली पाहिजे, स्थिर राहिली पाहिजे म्हणून आपण पूजा करतो. त्याचबरोबर बघा इथं पण असं एक तुम्हाला फुल व्हायचं आहे आणि जी कॅश बॉक्स मी ठेवली कपाटात त्याला अत्तर मी लावलेलं आहे ऑलरेडी गुलाबाचं. तुम्ही पण असं लावा आणि तुम्ही सुद्धा अशी छानशी सेवा करा आणि ह्या सेवेचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.